मित्रांनो, आपल्यासोबत हा दिसतोय 1010 सरकार त्यांचा सर्जा आणि तुषार भावड्या सदाशिवगड. आता परिचय सांगायची गरज नाही, बऱ्याच मुलाखती झाल्या. काल जे पुसेगावचं मैदान झालं ओरिजिनल हिंद केसरीचं, त्या मैदानात आटीतटीची लढत झाली आणि लक्षानं सचिनने एक नंबर केला आणि 2 नंबर झाला लखन आणि सर्जा. आधीच मुलाखत आपण घेतलेली पुसेगाव मैदानाच्या आधी.
हो.
तुम्ही सांगितलेलं की 100% पहिल्या 3 नंबरात तरी आम्ही गॅरंटी देतो की सर्जा आमच्यासाठी पळणार आणि त्याने शब्द पाळला आणि 2 नंबरचा मान मिळवला.
सर्वप्रथम आपल्या चॅनेलतर्फे सचिनला आणि लक्षाला म्हणजे पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि हिंद केसरीचा 1 नंबरचा मान पटकवल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि राहिला आपण 2 नंबरचा मान पटकवला सर्जानं, तर आपल्याला पुसेगावचा गुलाल महत्वाचा होता, नंबरपाशी काय नाही. एक महाराष्ट्रातील किंवा देशातील पहिलं मानाचं मैदान हे हिंद केसरी आणि त्या मैदानाचा सहजासहजी गुलाल लागणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. सेवागिरी महाराजांचा आशीर्वादच असावा लागतो आणि तो कुठेतरी आशीर्वाद भेटला यात खूप मोठं मोठं समाधान आहे. आणि सर्जाने काल जिथे सेमी आपला 9 नंबर तासावरून कडनी काढला, कारण शेवटी त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता सर्जाच्या.
बरोबर.
कारण की खूप लोकांना माहित नव्हतं की सर्जा कडनी पळतो का नाही, बाहेरनी पळतो का नाही. आणि 7-12ला फायनलला कडनी पळाला तरी काय लोकांचं म्हणणं होतं की तेव्हा पब्लिक नव्हतं, पण पब्लिकचा जिथं जनसमुदाय होता तिथं त्यानं कडनी सेमी पास करून दिला. ती गोष्ट आमच्यासाठी फार अभिमानासारखं म्हणजे अभिमानास्पद आहे. आणि सर्जाकडनं म्हणजे जी आम्हाला अपेक्षा होती ती सर्जानं म्हणजे एक 35 घेतल्यापासून 35 दिवसात त्यानं पूर्ण करून दिली. म्हणजे आम्हासनी पण वाटत होतं की आता नवीन नंदी घेऊ आपण आणि पुसेगावला ह्या वर्षी काहीतरी करून टाकू आपण, तर त्यानं आपलं एक 35 दिवसाचं स्वप्न पूर्ण केलं.
मित्रांनो, एक मोठा विक्रम म्हणायला लागेल. 35 दिवसात ज्या बैलानं आपल्या मालकाचं आणि आपल्या दावणीचं नाव केलं, पंढरी फडके शेठ हे भरपूर मोठं नाव आहे बैलगाडी क्षेत्रात आणि तुषार भावड्याचे भरपूर मोठं नाव झालेलं आहे. पण एक नंदी काय करू शकतो बघा, आता जर सर्वसामान्याच्या जर हा दावणीला असता तरी काल ते 35 दिवसात नाव झालं असतं. कारण बैल पाळायला तरच ह्या बैलगाडी क्षेत्रात सगळ्या गोष्टी घडतात, सगळ्यांना माहीत आहे. नुसता पैसा वगैरे सगळ्या असून चालत नाही, नशीब लागतं आणि बैल पाहायला लागतो. एक विक्रम म्हणा लागेल, 35 दिवसात आजपर्यंत रेकॉर्ड नसेल की एवढ्या कमी कालावधीत इतकं मोठं नाव स्वतःच त्याने केलंय सर्जाचं.
हो.
आता 10-10 सरकार हे नाव जगभरात आहे, पण त्यानं स्वतःची एक वेगळी ओळख केली.
जगभरात स्वतः सगळ्यात महत्वाचं काय सांगतो मी तुम्हाला, आता चालूला म्हणजे चालूला खरेदी केल्यापासून महाराष्ट्रातला आपला पहिला नंदी असा असेल मला तर वाटते की कंटिन्यू लगातार मोठ्या सर्व 5 मैदानात फायनल राहिला.
बरोबर.
म्हणजे त्याला घेतल्यापासून त्याच्या नशिबाला मोठं मैदानात आपण काढतोय आणि तिथं त्यानं विजय प्राप्त करून दिला या. म्हणजे ही कुठेतरी आमच्यासाठी त्याची म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे.
आता मैदानात तर त्यानं मोठी मोठी खेळली, मोठ्या पायऱ्यात पळाला, कायम आता नंबरात आहे. पण ही ओरिजिनल हिंद केसरीचं ज्यावेळेस गुलाल भेटला, मनात तुमचे होतं पहिल्या 3 नंबरात, पण गुलाल 2 नंबरचा त्याने केला, त्यावेळेस काय वाटलं त्याच्याविषयी?
गुलालपेक्षा काय झालं तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्हाला गॅरंटी होती सर्जा सेमीपासून सांगू, सेमीला गाडी कडल लागली त्यावेळी बऱ्यापैकी लोकांना वाटलं की आता म्हणजे काय नाही, अवघड गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि तिथं त्यांना फायनलला गाडी प्राप्त करून सिद्ध करून दाखवलं की त्याच्यासाठी पब्लिक असो किंवा मधून असो, काय ती म्हणजे अवघड गोष्ट नाही, ते कुठूनही साध्य करून दाखवू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते त्यांना दाखवलं. त्यातच आम्ही एवढं खुश होतो की त्या धुंदीतनं अजून बाहेर निघलेला नाही, म्हणजे आमच्या नंबर हा लक्षातच नाही.
हम्म.
किती का झाला हे महत्वाचं नाही, आपल्याला पुसेगावच्या सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाला, गुलाल भेटला आपल्याला, ह्यातच आपण समाधानी आहे.
हम्म.
त्यामुळे 2 नंबर केला असता आणि 2 सोडून 12 नंबर केला असता तर एवढाच आम्हाला आनंद असता.
बघा मित्रांनो, मालकाच्या मनाचा मोठेपणा म्हणायला लागेल. 12 नंबर झाला असता तर तेवढाच आनंद आहे नंदीविषयी, कारण जीवाचं रान करून तो पळालाय काल तुमच्यासाठी.
पळाला पळाला पळाला. आणि कसं आहे, मी प्रत्येक मुलाखतीत बोललोय बघा, ज्याच्यासाठी तो दिवस असतो त्या दिवसाचा हकदार तोच असतो.
हम्म.
आणि लक्ष्या आणि सचिनचा दिवस होता त्या दिवसाचे हकदार तेच आहेत, ते आपण बदलू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या नशिबात परमेश्वरांनी सेवागिरी महाराजांनी आपल्याला 2 नंबरचाच आशीर्वाद दिलता, तो आपल्याला भेटला, आपण त्यात समाधानी.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, नशीब, मी मागाशी पण बोललो की नशिबाच्या गोष्टी ज्यावेळेस असतात त्यावेळेस ज्याला त्याला जी ती गोष्ट भेटत असते. आणि सर्जानं 2 नंबर पटकवला. असं कधी झालेलं का? आता पंढरीशेठ फडके, स्वर्गीय जगन्नाथ पंढरीशेठ फडके म्हणलं तर सगळ्यात जास्त किमतीचे बैल घेण्याचा त्यांचा विक्रम आहे.
हो.
आपल्या दावणीचा बैल एखादा असा मागितलाय कुणी, आता सर्जा असेल, कारण भरपूर हे करतोय, असं झालंय का कधी हो?
आपल्या दावणीचा बैल मागाय कोणी येत तेव्हा ते नाही कोण, म्हणजे नाही, आपण कशाला विकतोय, आपण आपलं आपणच बैल घेतोय, लोकांच्या बैलांना आपणच म्हणजे विक्रमी रुपयाला मागतोय, कशाला आपण म्हणजे आपल्या नाही कोणी, तसं काय विषय नाही.
हा, बरोबर. म्हणजे आतापर्यंत असं कधी घडलंच नाही.
आणि भविष्यात नाही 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 घडू शकत पण नाही आणि घडणार पण नाही आणि घडलेलं पण नाही.
आता हे झालंय, नंबर झाला, नाव झालं, नाव पहिल्यापासून आहे पण त्याने त्याची एक ओळख निर्माण करून दिली. ज्यावेळेस ही जोडी काल सेमी पास झाली लखन आणि सर्जा, त्यावेळेस काय डोक्यात काय विचार चाललेले की बाबा आता स्ट्रॅटर्ज्या कशा रचल्या पाहिजे, त्या काय केलं पाहिजे फायनलला किंवा कसं झालं पाहिजे आपल्याला वरच्या नंबरात यायचे?
नाही, म्हणजे सेमी पास झाला त्याच्यानंतर शेवटी म्हणजे आपण आजपर्यंतचा इतिहास बघितलाय, पुसेगावच्या मैदानाला लय म्हणजे प्रत्येकजण जो म्हणतो मी तिथे असं करेन तसं करेन किंवा छातीला हात लावून जातो, त्या गाडी मालकाच्या पाठीशी सेवागिरी महाराज कधीच उभा राहिलेले नाहीत असं मला तर जाणवतंय. त्यामुळं त्या गोष्टीकडे आम्ही सेमी पास झालो तरी लक्ष दिलंच नाही. आपण सेमी पास झालो कुठेतरी सेवागिरी महाराज पावले हा एक मनात विचार होता. त्यामुळं नंबर किंवा आता आपण फायनलमध्ये गेल्यानंतर आता आपण एकच नंबर करू असं करू असं असला विचारच आला नाही. आपण फायनलमध्ये आहे, 1 ते 12 नंबरमध्ये आपण कुठं तर असणार आहे याचा एक म्हणजे आनंद होता मला. बाकी असं काय लय हे नव्हतं.
आता भाऊ कसं आहे माहिती आहे का, या सगळ्या गोष्टी घडत असतात, यश अपयश या नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो यश पण बघायला भेटतंय, अपयश बी बघायला भेटतंय. आता कायम यश भेटतंय पण पुढं आता कसं काय, कारण यश भेटतं त्यावेळेस आता बघितलं मी कंटिन्यू कॉल चालू आहे पायऱ्यासाठी, सारखे कॉल चालू आहेत. पुढचं कसं डोक्यात आहे की बाबा असं असं केलं पाहिजे?
नाही, पुढचं हो का म्हणजे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आप्पांच्या कृपेने, परमेश्वराचा डोक्यावर कृपा असल्यामुळे आपल्याला दिवस चांगले आहेत. फक्त मला एक कळतं की जे आपल्या पडत्या काळात होते, जे आपल्या बरोबर आहेत त्यांना सोडून आपण कुठं दुसऱ्या गोष्टीत व्हायचं नाही, त्यांच्यावरच चालायचं.
बरोबर.
आजपर्यंत पण त्याच प्रवासातनं इथपर्यंत आलो, हे यश भेटले. इथून पुढे बी त्याच गोष्टीतनं जसं आमचं जे काय असेल त्या पद्धतीनेच आम्ही चालवणं इथून पुढला प्रवास करू. कारण की काय होतं, तुम्ही प्रश्न विचारलेला मला कळालं की आता आणि एवढं यश भेटलं, एवढं जाईल तिथं माणूस काय काय पुढं असं करू म्हणजे काहीतरी मोठा, आणि तिथं कुठं तर थोडंसं तुम्हाला बॅकफुटला यावं लागतं.
बरोबर.
तर बॅकफुटला आपण आपल्या नशिबानं आलो तरी काय विषय नाही, आपण त्यातनं पुन्हा उभा राहू. पण जे आहे त्यात काय बदल नाही होणार, असंच चालत राहणार.
आता सगळ्या टॉपच्या नंदीत पळतोय, अजून टॉपचे नंदी भरपूर राहिलेले आहेत, सगळ्यांच्या सोबत पळताना दिसले का?
हो, 100% पळताना दिसेल सगळ्यांच्या बरोबर. कारण की आपल्याला नाद करायचा आहे आणि नाद करत असताना आयुष्य जगून आनंद लुटायचा आहे. त्यामुळे आपल्याला असं नाही की कोणाबरोबर पळायचं नाही आणि काय नाही. आपल्याला म्हणजे ज्या ज्या बाया नंदीवर आपली गाडी पळेल त्या त्या नंदीवर आपण पळायचंच.
त्याच्या पळाचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवलं आतापर्यंत ह्या पाचव्या सहाव्या मैदानात?
म्हणजे पहिलं मैदान श्रीनाथ केसरी, तिथपर्यंत कालचं मैदान पुसेगावचं. प्रत्येक मैदानात एक उडी त्याच्या स्पीडमध्ये पण वाढ जाणवत्या आणि नवीन एक हुन्नक दाखवतोय काहीतरी. म्हणजे ज्याचा स्वभाव त्याचा स्वभाव आम्ही सुद्धा अजून माहीत करून घेतोय असा.
म्हणजे का अजून तुम्हाला हे अंदाज लागला नाही?
लागला नाही, लावूनच देण्यात आलाय तो अंदाज.
की नक्की? हा.
आम्हाला पण वाटलं काल सगळ्यांनी थोडंसं बोलल्यानंतर सेमीला प्रेस करेल, दाबल किंवा निकालात एवढं पब्लिक आहे कमी येईल, असल्या काही गोष्टी म्हणजे असतात बऱ्याच गाडी मालकांच्या आपल्या बाईट, म्हणजे आज आपण बाईटमध्ये बोलतो पण प्रत्येक गाडी मालकाच्या मनात असे विचार असतात आणि होतात अशा गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
पण 10 गोष्टीतली त्यानं एक पण गोष्ट काय तशी दाखवली नाही.
हम्म.
आणि आमच्या नाना तर म्हणले तसा, म्हणजे शेवटी काय आहे, आमच्या जेव्हा धावांचा पक्ष असेल किंवा शारदा पाटलांचा चांदी असेल, ह्या बैलांची जागा कोणीही घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती बैल हाणली होती नानानी आणि सेमी काढल्यावर नाना म्हणली पक्षाची चांदीची आठवण आणून दिली वासरांना.
हम्म. हा.
म्हणजे अभिमान वाटला त्याचा त्या गोष्टीचा.
बराबर बराबर. मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्रातली मोठी नाव आहेत पक्ष आणि चंद्या. आता स्वर्गीय फडके शेट यांनी तर मैदानात भरपूर आनंद घेतला, कायम दिसायचे ज्यावेळेस होते त्यावेळेस गाडीवर बसलेले असायचे, त्यांचा एक वेगळाच रुबाब असायचा. काल बारके शेट पण मैदानात दिसले.
हो दादा येते श्रीनाथ केसरीला एकदा आलते, काल पुसेगावला आलते.
हम्म. हम्म.
त्यांना पण काय मी ते मागले पण आपल्या बाईटमध्ये सांगितलं, त्यांना काय म्हणजे एक ह्या गोष्टीतनं आनंद मिळतो.
हम्म.
आणि मी मागं पण सांगितलं त्यांना असं म्हणजे लोकांनी आवडत असेल बाहेर इकडं तिकडं फिरायला जायला, हे पण जातात नाही असं नाही, पण त्यांचा जास्त कल बैलगाडी क्षेत्राकडे असतो.
हम्म.
या फक्त कामाच्या व्यापात त्यासनी कंटिन्यू यायला भेटत नाही.
हम्म. हम्म.
पण मोठं असं मैदान असलं किंवा मानाचं मैदान असलं तर आमच्या सर्वांची इच्छा असते की त्यांनी यावं आणि येतात आपलं.
हम्म. असं कधी येते का कॉल की बाबा आम्हाला वायदी देतो, किती पण वायदी देतो, पण आम्हाला पायरा पाहिजे तुमचा?
नाही, म्हणजे या करतात एक दोन कॉल, त्यांना वाटतं की म्हणजे वायदी दिली तर बैल देऊ.
हम्म.
आता काय वायदी म्हणजे ज्या गोष्टी आजपर्यंत आपलं नाव खराब नाही ती गोष्टी एखाद्या वेळी करून कशासाठी नाव खराब करा.
हम्म.
आणि आपला विषय काय आहे, आपण जो बैल आपला फुल स्टेबल आहे, फुल म्हणजे कंडिशनला आहे, तोच बैल मैदानाला काढतो, जेणेकरून त्या बैलाकडं आपल्याला काहीतरी यश भेटावं.
हम्म. हम्म. हम्म.
जो बैल थोडासा बॅकफुटला आहे त्याला आपण घरातच कष्ट घेतो.
हम्म.
त्यामुळं बाबा आता ह्याला गुलाल घावा ना, मग आता कुठं पदरचे पैसे घालवा, दुसरीकडं 10-20 हजार 5 हजार घ्या आणि पळवा, असली गोष्टीच्या भानगडीतच आपण पडत नाही.
ह्याच्या आधी कधी झालेला का गुलाल हो तिथला?
ह्याच्या आधी एकच दिवस मैदान झालं, त्यावेळी पिंटीने माझ्या गुलाल घेतला होता, वडकीचा शंभू आणि पिंट्या, त्याने पण 3 नंबर केलता.
हम्म. हम्म.
मग सेवागिरी महाराजांनी आयुष्यात पहिल्यांदा गुलाला ठेवलं, त्यावेळी 3 नंबर केलता.
हम्म.
आज दुसऱ्यांदा राहिलो त्यावेळी 2 नंबर.
हा.
नेक्स्ट टाइम राहिलो तर 1 नंबर होईल असा इच्छा आहे.
पुढल्या वर्षी एक नंबर करायचं डोक्यात आहे म्हणजे.
पुढल्या वर्षी नाही, असं काय महाराज जसा आशीर्वाद देतील त्या पद्धतीने घडत जाईल येणाऱ्या काळात कधीही.
म्हणजे येणाऱ्या काळात. फडके शेट यांची पुन्हा एकदा इच्छा पूर्ण झाली म्हणायला लागेल.
हो हो, आपण जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली. म्हणजे काय माहितीये का, इच्छा आपणची होती पण एक बंदीचा काळ आला मधी आणि त्याच्यानंतर म्हणजे इकडं तिकडं आपणची तब्येत पण खालावली आणि आपापल्यातून निघून गेले, म्हणून ती इच्छा अपुरी त्यांची राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर ह्या आबाळाखाली मी सांगतो की आपणसारखा माणूस नव्हता की स्वतःची इच्छा न पुरी करणारा.
हम्म. हा.
तर ही काय म्हणते ते एक नाही, निसर्गानंच ही बैलगाडी शर्यत आपली थांबली गेली, बंदी आली, ह्याच्यामुळे ती इच्छा अपुरी राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर आपण नियोजन केलं असतं, आपण गुलाल घेतला असताना आम्ही त्यात नाचलो असतो, ही गॅरंटी आम्हाला आहे.
हा.
पण ते काय नशिबाच्या गोष्टी त्यावेळी चालू नव्हतं हे ते, त्यामुळे होत गेलं.
हम्म. मित्रांनो, आता बोलत बसलो तर भरपूर बोलाय वेळ पुरणार नाही, कारण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की बैलगाडी क्षेत्राच्या हा विषयच असा आहे. बैलगाडी क्षेत्र म्हणजे आजपर्यंत कुणाला कळायला नाही, बोलायला तेवढं कमीच आहे. आपण दादा सरकार यांची टीम आहे त्यांनाही शुभेच्छा करूया किंवा आगामी वादळ सर्जा चालू गुलाबातला मानकर येतो आणि आमचे मित्र तुषार भाऊ यांना शुभेच्छा करूया की असंच कायम यश भेटत राहील आणि अशाच मुलाखती ते आम्हाला देतील आणि अजून सगळ्या महाराष्ट्रभर नाव होईल. धन्यवाद.
धन्यवाद. आमच्याकडून पण के चॅनलला खूप खूप शुभेच्छा. सर्जा जसा हिंद केसरी झाला आणि सर्जानं जसं नाव उंचावलंय तसं आपण सर्वांनी सपोर्ट करून केजींचं चॅनेल पण असंच उंचावू. धन्यवाद.
धन्यवाद.